नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत अगदी छोटी आणि सोपी उखाणे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात मून. रावांचं नाव घेते एक्स वाय झेडची सून. शंकराच्या पिंडीला बेल वाहते वाकून, रावांचं नाव घेते तुमचा मान राखून. ताजमहल बनवायला कारागीर होते कुशल, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, रावांचं नाव घेते ऐका देऊन कान. निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, रावांचं नाव घेते लक्ष द्या सारे. गणपतीच्या देवळाला सोन्याचा कळस, रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. मंदिरात वाहते फूल आणि पान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, रावांचे नाव माझ्या मनात कोरलं. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेरची खूण, रावांचं नाव घेते एक्स वाय झेडची सून. जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी, रावांची आहे मी अर्धांगिनी. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला यापैकी कोणता उखाणा आवडला ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.